नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाईचे पैसे हे आता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि आता साधारण कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत, कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही किती मिळणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय कमेंटमध्ये लिहायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यानंतर दुकान असेल, घराचे पडझड असेल, शेतीतील मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान असेल, असे जे काही शेती पिकाचं नुकसान असेल, दुकानाचं नुकसान असेल, पडझड झालेली असेल, याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून काही ना काहीतरी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच एखाद्या शेतकऱ्यांचं, एखाद्या नागरिकाचं जर दुकान, त्या दुकानामध्ये पाणी शिरलेलं असेल तर कमीत कमी 5,000 रुपये मदत, तर जास्तीत जास्त 10,000 रुपयाची मदत ही देऊ अशा पद्धतीची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी निधन झालेले असेल, पुरामध्ये वाहून गेलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा 4 लाख रुपयाची मदत ही दिली जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि शेती पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे जे काही पंचनामे तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव देण्यात आले होते, जे काही डाटा पोस्ट करण्याचं काम हे शेतकऱ्यांचा जो काही डाटा असेल ते कृषी विभागाच्या माध्यमातून पुढे देण्याचं काम करण्यात आलं होतं. आणि जे काही केवायसीच्या याद्या असतील ते अंतिम टप्प्यात आलेले असून आता शेतकऱ्यांच्या केवायसी ह्या केल्या जाणार आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त जर नुकसान झालं, म्हणजे सोयाबीनचं जर नुकसान झालं तर 70-75% जर नुकसान दाखवलं तर त्यानुसार आपल्याला हेक्टरी 8,500 रुपयाचं अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर जर तुमचं फळबाग पीक असतील तर त्या फळबाग पिकासाठी 17,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा दिली होती. आणि जे काही बहुपीक असतील त्या बहुपिकासाठी 17,500 सॉरी 25,500 रुपयाचं अनुदान हे दिले जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि त्याचे जे काही तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही शेती पिकाचे पंचनामे झालेले त्याच्या अंतिम याद्या ह्या जिल्हाधिकारी तसंच जे काही महसूल विभाग आहे त्या महसूल विभागाकडे देण्यात आलेले आहे आणि त्या केवायसीच्या याद्या सध्या तयार करण्याचं काम हे जोरावरती सुरू आहे. म्हणजे काल रविवार असताना, शनिवार असताना सुद्धा जे काही कर्मचारी वर्ग होता त्यांना सुट्ट्या देण्यात आल्या नव्हत्या. ते काही काम असेल ते पूर्ण करण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून आदेश देण्यात आले होते आणि ते काम अंतिम टप्प्यात आलेलं असेल. तर त्याचबरोबर जे काही आता शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्या केवायसीच्या याद्या ह्या 2 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना दिल्या जातील. म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी झाल्यानंतर तात्काळ हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर लातूर असेल, त्यानंतर यवतमाळचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल, अकोल्याचा काही भाग असेल, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड असेल, त्याचबरोबर परभणी असेल, या भागात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळबाग पीक असतील, त्याचबरोबर केळी असेल, त्याचबरोबर द्राक्षे असतील, त्याचबरोबर डाळिंबाची बाग असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल इत्यादी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि जे काही आता केवायसीच्या अंतिम याद्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि केवायसीचं काम हे सुरू झालेलं असून शेतकऱ्यांच्या केवायसी ह्या 2 दिवसात केल्या जातील आणि त्यानंतर ज्या पद्धतीने केवायसी होतील त्याच पद्धतीने 72 तासात ते 48 तासात शेतकऱ्यांच्या खात्यावर केवायसी झाल्यानंतर हे पैसे जमा केले जाणार आहेत. अर्थातच जे काही दसऱ्याचा मुहूर्त असणार आहे त्या दसऱ्याच्या मुहूर्तावरती हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. आता ज्या ज्या भागात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या मंडळात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या तालुक्यात शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या काही अंतिम याद्या पोस्ट करण्यात आलेल्या आहेत, ज्या अंतिम याद्या आता केवायसीच्या स्वरूपात केल्या जाणार आहेत आणि केवायसी झाल्यानंतर हे तात्काळ पैसे जमा केले जाणार आहेत. आता तुम्ही विचारू नका की कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे, कारण तर जे काही आता जिल्हे पात्र आहेत, ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यात अधिसूचना दिलेल्या आहेत, ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या केवायसी ह्या करण्यात आलेल्या आहेत, ज्या काही याद्या आपण दिलेल्या आहेत त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे तात्काळ जमा केले जाणार आहेत, अशा पद्धतीची माहिती ही देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.